हा, सकाळी कुठला शिकलो? मोठ्या सांगायचं. दस्ती. आता कुठला शिकणार आहे? ढाक. मोठे म्हणा. हा. आता हे तुम्हाला सांगितलंय, पोझिशन कशी पाहिजे? एक हात मानवर आणि एक हात आतमध्ये. तिथून कुठलं कुठलं डाव होत्यात? बगल डूब होते. हा, कुस्ती खेळत असताना कधी पण एक हात मानवर आणि एक हात तिथं पाहिजे. लक्षात आलं? आता ही सलाईन लागली लगे हो. ह्याचं आपल्याला काय घेणं देणं आहे का? ह्याची कशी का पोझिशन असेना, पण आपण काय पाहिजे पोझिशन मध्ये. जर आपला पवित्रा पोझिशन ठीक असेल तर आपलं डाव व्यवस्थित होतात, म्हणजे अर्ध डाव होत नाही. हा, जर आता ही असं असतं, मला बागा बगलडूब करायचं, तुम्ही कसं करणार? जमतंय का? मग सांगितलंय का, जर माझं ही पोझिशन असेल तर मला लगेच हात उडवता येतो, लगेच जाता येतो. त्यासाठी काय पाहिजे आधी? पोझिशन. म्हणजे तुम्ही त्या डावाची पोझिशन पाहिजे, तशी ग्रीप पाहिजे तुमची. आलं लक्षात? आता ढाकाला सुद्धा ही अशीच ग्रीप आहे. हा, मी बघायला कशी डाव धावतो. लागत नाही, काही नाही. हा, लक्षात आलं? काय केलं? जोरात बघा. हा जी पाय उजवा, आता या उजव्या साईडला लावला, माझा उजवा पाय पुढे जाणार. हा, ही मागचा पाय असा पाय लावत नाही मी. लक्षात तुमच्या, असा पाय लावत नाही. काय करतोय? कंबर. बघा, कंबर किती गेली? एवढी गेली का? नाही. एवढी आहे का? नाही. बरोबर मापातच लागते. आणि त्याला चिटकून आहे, अशी बी नाही. आज डाव करताना कधी पण त्याच्यात आपल्या गॅप ठेवायचा नाही. लक्षात आलं? लक्ष द्यायचं. काय पाहिजे बाबा? आता काय करायचं? पोझिशन बघा, इथं धरलेला आहे, इथं मान धरलेला आहे, आणि असं पॅक केलेला आहे. आता हा गुडघा इथं टेकवायचा आहे. हा, आणि कमरेनं उचलायचा आहे. हलत नाही, उठत नाही, काय करत नाही, डायरेक्ट चिट. कोण करू.